नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. भाजपचा दक्षिण दिग्विजय ही 5 भागांची मालिका आपण पाहिलेली आहे. दक्षिणेतल्या राज्यातलं राजकारण हे आपल्या नेहमीच उत्सुकतेचं एक विषय राहिलेला असतो. म्हणून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तिथं आत्ता नेमकं काय होतं आहे तो विषय मांडायचा प्रयत्न आम्ही केला. ज्या राज्यातल्या राजकारणाविषयी किंवा आता ज्या निवडणुका येऊ घातल्यात लोकसभेच्या, तर त्याविषयी या राज्याविषयी आपल्याला खूप उत्सुकता आहे. अशातलं एक राज्य म्हणजे पश्चिम बंगाल. अर्थात पश्चिम बंगालमधल्या घडामोडी या नेहमीच सर्वांच्या उत्सुकतेचा विषय राहिलेले आहेत. ते काही आता निवडणूक आहे म्हणून भाग नाही, पण गेल्या 5 वर्षामध्ये म्हणजे गेली लोकसभा निवडणूक 2019ची, त्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये बंगालमध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत तर त्या घडामोडी लक्षात घेता यावेळच्या निवडणुकीचं चित्र कसं असेल आणि तिथे पुन्हा भाजप, डावे पक्ष, ममता दिदींचा तृणमूल काँग्रेस, काँग्रेस या सगळ्यांचं भवितव्य काय असाही प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे पश्चिम बंगालमध्ये कोण्या एकेकाळी म्हणजे 1969पर्यंत काँग्रेसचं राज्य होतं. SiddharthShankarRay हे तिथले शेवटचे काँग्रेसचे मुख्यमंत्री. त्याच्यानंतर डाव्यांनी म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी बंगालवरती वर्चस्व मिळवला आणि JyotiBasu ंच्या नेतृत्वाखाली दीर्घकाळ म्हणजे 2010पर्यंत जवळजवळ म्हणजे 35-37 वर्ष डाव्यांनी बंगालवरती राज्य केलं. डाव्यांचा राजकारणाचा पोत हा थोडासा आक्रमकतेचा राहिलेला आपल्याला दिसेल. डाव्यांची म्हणजे गुंडगिरी आहे, गुंडागर्दी आहे ती मोठ्या प्रमाणावरती होती आणि त्याच्यापुढे काँग्रेसचा निभाव मुळात काही लागू शकत नाही अशी पण एक परिस्थिती होती. अर्थात केंद्रातलं सरकार, डाव्यांचं संघटन, त्यांच्यातले गिव्ह अँड टेक वगैरे असे खूपच पदर वेगळे वेगळे आहेत आणि या सगळ्या राष्ट्रीय राजकारणाचे काही ना काही पडसाद हे बंगालमधल्या कम्युनिस्ट पक्षाच्या राजकारणावर कायम पडत राहिलेले आहेत. कम्युनिस्ट पक्ष बंगालमध्येही आहे, त्रिपुरासारख्या राज्यातही होता, केरळमध्येही तो आहे. पण केरळमधलं पक्ष संघटन डाव्यांचं वेगळं आहे, बंगालमधलं वेगळं आहे, त्यांच्या प्रायोरिटीजही बऱ्याचदा वेगळ्या असलेल्या आपल्याला दिसून येतील आणि त्यामुळे काँग्रेसला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी जुळवून घेणं हे केरळातही जमलं पाहिजे आणि बंगालमध्येही झालं पाहिजे, अशा एका कात्रीमध्ये कायम काँग्रेसला आपलं राजकारण रेटावं लागलं.
कोण्या एकेकाळी म्हणजे आधीपर्यंत म्हणजे ज्या फायर ब्रँड नेत्या म्हणून आपल्याला माहिती आहेत त्या अधिक ममता दिदी या काँग्रेसच्याच मूळच्या आहेत. आता हे काही नवीन नाही, मी काही तुला सांगतोय असं नाही आहे, पण काँग्रेसच्या राजकारणाचा पोत म्हणजे काँग्रेसनी पश्चिम बंगालमध्ये डाव्यांना थेट अंगावर घेतलं पाहिजे इतकी भूमिका घेऊन ज्या सातत्याने संघर्ष करत होत्या, तर सोनिया गांधींच्या एकूण किंवा नंतर राहुल गांधी आले तर या मायलेकांच्या राजकारणाशी न जमल्यामुळे त्या बाहेर पडल्या आणि ममता दिदींनी तृणमूल काँग्रेस हा पक्ष आपला स्थापन केला आणि डाव्यांच्या गुंडागर्दीला त्यांनी गुंडागर्दीनीच उत्तर दिलं आणि डाव्यांची जवळजवळ 35 वर्षांची सत्ता एक हाती संपुष्टात आणत बंगालवरती वर्चस्व मिळवलेला आहे. मग ममता दिदींच्या राजकारणाचा पोत काही वेगळा आहे का? डाव्यांची गुंडागिरी मोडून काढण्यासाठी त्यांनी गुंडागर्दीचाच वापर केला. आता ती गुंडागर्दी एवढ्या प्रमाणात आहे की बंगालमध्ये काही महिन्यांपूर्वी म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी काही ग्रामपंचायतीपासून नगरपंचायती किंवा काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यामध्ये झाल्या, तर या तीनही टप्प्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती हिंसाचार झालेला आहे. त्याच्या अनेक बातम्या किंवा फुटेज आपण टीव्हीवर किंवा इतरत्र पाहिलेलं आहे. म्हणजे गावठी बॉम्ब, बादलीमध्ये ठेवलेले गावठी बॉम्ब हे सहज म्हणजे भाजी विकायला ठेवावी तसे. पण मग हे सगळं येतंय कुठून आणि हे होतंय का? हा पश्चिम बंगाल हा खरं तर आपला सीमावर्ती भाग आहे. बांगलादेशची सीमा ही मोठ्या प्रमाणावरती त्याला लागून आहे आणि बांगलादेशमध्ये ISI असेल किंवा चीन असेल तर यांचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे तिथून होणाऱ्या कारवाया ही आपल्या केंद्रातल्या सरकारची, ती काही फक्त मोदी सरकारची असं नाही, आधीच्या काँग्रेसच्या सरकारांचीही ती डोकेदुखी कायम राहिलेली आहे. आसाम असेल किंवा पूर्वांचलातली अन्य राज्य असतील तर तिथे सुद्धा घुसखोरी हा एक समस्या आणि एक प्रश्न मोठ्या प्रमाणावरती राहिलेलाच आहे. त्यामुळे बंगाल किंवा ही जी राज्य आहेत तर सीमावर्ती राज्य म्हणून त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं, कारण नॅशनल सिक्युरिटीशी संदर्भात असलेल्या सगळ्या गोष्टी या राज्यांमध्येच असतात, मोठ्या प्रमाणावरती तिथून जो होणारा इन्फ्लक्स आहे सीमावर्ती भागातून, अर्थात म्हणजे तो बांगलादेशातून रोजीरोटीसाठी येणारे जे सगळे आहेत ते पहिले एकतर पूर्वांचलातल्या राज्यात जातील किंवा पश्चिम बंगालमध्ये आणि तिथून ते देशाच्या वेगवेगळ्या भागात जात आहेत. अशातलाच एक आपल्याला माहिती असेल तर रोहिंग्यांचे स्थलांतर, म्हणजे म्यानमारमधले रोहिंगे, त्यांना तिथे ऑंग सान सू की आणि नंतर लष्करांनी हाकलून दिल्यानंतर ते मलेशियात गेले, बांगलादेशात आले आणि नंतर त्यांना भारतात घ्यावं म्हणून आपल्याकडे त्या लिब्रांडूंनी मोठी एक आरडाओरडा पण केलेला होता. त्याचे दुष्परिणाम काय होत आहेत हे आपण आत्ताही वेगवेगळ्या ठिकाणी बघतो आहे. कारण हा काही धर्म म्हणून विषय नाही आहे, तर हा विषय हा आपल्या नॅशनल सिक्युरिटीशी निगडीत आहे, म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. अशा या सीमावर्ती असलेल्या राज्यामध्ये ममता दिदी ज्या पद्धतीनं राजकारण रेटतायत गेल्या 5 वर्षामध्ये मात्र त्यांना ते राजकारण रेटताना त्यांच्या हळूहळू दमछाक होताना दिसतीये. बंगालमध्ये लोकसभेच्या म्हणजे पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या 42 जागा आहेत. 2019च्या निवडणुकांमध्ये ममता दिदींना त्या 42 पैकी 22 जागा जिंकता आल्या, तर भाजपनं 18 जागा जिंकवत संपूर्ण देशाला आश्चर्यचकित केलेलं होतं. म्हणजे डाव्यांचा गड, नंतर तृणमूल आणि विशेषतः ममता दिदी यांनी राज्यावरती ज्या प्रमाणात आपला वचक किंवा वर्चस्व निर्माण केलेला आहे, तर त्याला सुरुंग देऊन भाजपने पहिल्यांदा त्यांच्या प्रभाव क्षेत्राबाहेरच्या राज्यामध्ये इतकं उत्तम यश मिळवलं आणि तिथून भाजप बंगालमध्ये घोडदौड करणार याची नांदी झालेली होती. पश्चिम बंगालमधलं राजकारण सुद्धा हे काँग्रेस आणि डावे अशा मुख्यतः दोन पक्षातच होतं. त्यातले काँग्रेस डेसिमेट होत गेलं आणि त्याला पर्याय म्हणून तृणमूल काँग्रेस उभा झाला, पण त्या केसमध्ये काँग्रेस आणि डावे हे डेसिमेट झालेले आहेत. हा जो एक राजकीय औषध म्हणजे राजकीय अवकाशातलं जे व्हॅक्यूम आहे हा असा कधीच राहत नाही, तो कोणी ना कोणीतरी ॲक्वायर करतच असतं आणि तिथे भाजपने आपली संधी शोधायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पश्चिम बंगालमधलं राजकारण हे ममता दिदींचा पक्ष आणि भाजप अशा दोन पक्षांमध्येच गेल्या 5-7 वर्षांमध्ये हा आता राजकारणाचे संघर्ष या दोन पक्षांमध्येच सुरू असलेले दिसतील. कोण्या एकेकाळी ज्या बंगालवरती काँग्रेसनी पूर्ण वर्चस्व मिळवलं त्या बंगालमध्ये काँग्रेसला आता जागाच नाही. म्हणजे ती लोकसभेची आता 3 जागा आहेत, पण ते वगळता विधानसभेतही त्यांना काही शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे डेसिमेशन किती पातळीवरचं आहे हे लक्षात येईल. आणि डाव्यांची सुद्धा तशीच गत ममता दिदींनी करून दाखवलेली आहे. ममता दिदींच्या तृणमूल काँग्रेस समोर सुद्धा सध्या काही समस्या आहेत. एकतर त्यांचे 2 मंत्रीच तुरुंगात गेलेले आहेत, एक त्यातले पार्थो चटर्जी आपल्याला माहिती आहेत. मुळात ममता दिदींवरतीच भ्रष्टाचाराचे मोठे आरोप आहेत आणि शारदा चिटफंडाचं प्रकरण अद्यापही सुरूच आहे. अशात गेल्या 8 दिवसांपूर्वीपासून एक मोठा आरोप ममता दिदींवरती होतो आहे, तो म्हणजे राज्यातल्या पोलीस दलात त्यांनी पाकिस्तानी काही नागरिकांना नोकरी मिळवून दिलेली आहे. हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. या आरोपांचं काय आहे याच्यावरती केंद्रातलं सरकार किंवा अन्य कोणीही बोलत नाहीये, परंतु जर अशी घटना असेल तर ती मात्र अत्यंत धोकादायक आहे. पण असे आरोप होत आहेत, सध्या तरी आरोप असंच आपण म्हणूया.
पण अन्यत्र जे काही म्हणजे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा घराणेशाहीचे पक्ष आहेत असं आपण म्हणूया, तर त्या पक्षांमध्ये आपल्याला आता वारसदारांची लढाई दिसती आहे. तशी ती तृणमूल काँग्रेसमध्ये सुद्धा आहे. दीदीच्या पश्चात किंवा पश्चात पक्ष चालवणार कोण, तर तिथे अभिषेक बॅनर्जींचं नाव येत आहे आणि अभिषेक बॅनर्जींच्या भूमिका आणि ममता दीदींच्या भूमिकांमध्ये अंतर आहे हे गेल्या वर्षभरात दिसून येते. त्यामुळे अभिषेक बॅनर्जींना हाताशी धरून तृणमूल काँग्रेसमध्ये भाजप फूट पाडायचा प्रयत्न करत आहे असा आरोप अनेक पक्ष, तृणमूल काँग्रेसमधले नेते हे करतायत. आता हा आरोप आहे, पण आपण थोडा विचार करू की असा आरोप करण्याची संधी मुळात भाजपला दिली कोणी? म्हणजे भाजप हे प्रयत्न करत आहे असं तृणमूल काँग्रेसला का म्हणावं असं वाटलं आणि ही संधी दिली कोणी? तर पार्थो चटर्जीचं प्रकरण हे त्यासाठी आपण बघितलं पाहिजे, कारण पार्थोचं बाहेर आलेलं प्रकरण ते एकच आहे, पण त्या निमित्ताने अनेक ठिकाणी ज्या धाडी घातल्या आणि त्यातनं खूप वेगळ्या वेगळ्या स्वरूपाची माहिती केंद्रीय यंत्रणांकडे आलेली आहे आणि अशाच प्रकरणांमध्ये अभिषेक बॅनर्जीला अटक होऊ शकते अशीही चर्चा किंवा त्या स्वरूपाच्या बातम्या आलेल्या होत्या. त्या संदर्भात अद्याप काही केंद्रीय यंत्रणांनी भूमिका स्पष्ट केलेली नाही किंवा अभिषेक बॅनर्जीला अटक केली आहे किंवा त्याला काही समन्स काढले अशीही कुठली घटना दिसत नाही. परंतु ममता दिदी ज्या आक्रस्ताळी भूमिका घेत आहेत तशा आक्रस्ताळी भूमिका घेण्याची गरज नाही. त्या ज्या अपीजमेंट पॉलिसीज राबवत आहेत तर त्याचीही गरज नाही अशी सुद्धा पक्षामध्ये एक चर्चा मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि पक्षातूनच येत्या काळामध्ये अभिषेक बॅनर्जींच्या रूपाने ममता बॅनर्जींना शह देण्याचा प्रयत्न होऊ शकतो, किंबहुना तसा केला जाऊ शकतो हे लक्षात घेऊनच आधीच, म्हणजे ते फायर फायटिंग इव्हेंट्स असतात तसं आधीच हे भाजप करतं आहे अशी एक आरडाओरड तृणमूल काँग्रेसनी स्वतःच सुरू करून दिलेली आहे. एक म्हण अशी आहे की आगीशिवाय धूर नाही, म्हणजे इथे कुठेतरी आग लागलेली आहे हे तृणमूल काँग्रेसने आधीच सांगितलेलं आहे. आत्ता निवडणूक तोंडावर असताना आणि ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालय असेल किंवा तिथलं उच्च न्यायालय असेल, तिथल्या उच्च न्यायालयाने त्या सरकारवरती जे ताशेरे ओढलेले आहेत ते लक्षात घेता सुद्धा तृणमूल काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी शांततेचं धोरण स्वीकारलंय. महुआ मोइत्रा प्रकरण आहे, त्यावेळेला डेरेक ओब्रायन असतील किंवा पक्षाचे अन्य नेते असतील त्यांनी खूप आरडाओरडा करून बघितला, परंतु त्या बाईंचं प्रकरण आणि त्यात आलेले पुरावे, न्यायालयाने दिलेले निकाल हे सगळं इतकं कंपाऊंड होऊन गेलं की तिथे तृणमूल काँग्रेसला ह्या सुडबुद्धीचं राजकारण असा आरोप करायला फारशी जागा राहिली नाही. मग आता पुढच्या पार्थो चटर्जीच्या प्रकरणातही सुडबुद्धीचा आरोप झाला, परंतु जे पुरावे या निमित्ताने पुढे आलेले आहेत ते पुरावे लक्षात घेता हाही भाग आता मतदार तेवढा बाय करणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये अर्थात लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हे चित्र दिसेल असं माझं स्वतःचं काही मत नाही आहे, परंतु विधानसभेची निवडणूक 2 वर्षात होणार आहे. ममता दिदींच्या भूमिकांमध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये त्या कधी आक्रस्ताळ्या असतात, त्या कधी शांत असतात, त्या का आक्रस्ताळ्या असतात आणि त्या का शांत असतात याचा कसलंही आकलन हे मुळात त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनाच होईना असं झालेलं आहे. मग असा जर बेभरवशी कारभार असेल तर असं नेतृत्व पक्ष तरी किती काळ चालवेल? म्हणूनही कदाचित AbhishekBanerjeeंना पक्षांतर्गतच काही बळ मिळतं आहे का हे बघावं लागेल आणि त्याचा विस्फोट हा लोकसभा नव्हे तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होऊ शकतो आणि तसा तर तो होणार असेल तर भाजपला तिथे मोठी संधी असू शकते. म्हणून या घटनांकडे भाजपच नव्हे तर काँग्रेस किंवा डावे पक्षही फार बारकाईनं लक्ष देऊन आहेत. माझे काही बंगाली मित्र आहेत, आमचं काही ना काही कारणांनी बोलणं होतं, त्यावेळेला ते ज्या काही गोष्टी सांगतात त्यातली एक सगळ्यात महत्त्वाचा भाग की प्रश्न असा येतो की ममता दिदींचं एवढी गुंडागर्दी किंवा त्यांचे अपिजमेंट पॉलिसीज ज्या आहेत तर मग लोक उठत का नाहीत असा एक प्रश्न असतो. तर त्यांचं म्हणणं असं आहे की ती गुंडागर्दी किंवा त्यांच्या हडलप्पी इतकी आहे की जर तुम्ही दुसऱ्या पक्षाचा विचार जरी केलात तरी सुद्धा म्हणजे तुमचा काही खैर नाही. त्यामुळे त्याला घाबरून लोक अजूनही मोठ्या प्रमाणावरती ममता दिदींच्या पक्षाला सोडून जाण्यासाठी घाबरत आहेत. म्हणजे दहशतीचं राजकारण हे तिथे आहे. साहजिकच भाजपपुढची आत्ताची सगळ्यात मोठी समस्या आहे ती हे दहशतीचं राजकारण मोडून कसं काढायचं. यासाठी बंगालमध्ये अद्याप तरी भाजपकडे असा मोठा सक्षम नेता नाही आहे. SuvendhuAdhikari आपल्याला माहिती आहे, ते ममता दिदींचे अतिशय कट्टर असे कार्यकर्ते, समर्थक नेते होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत 2022 ते बाहेर पडले, भाजपबरोबर आले. ते उत्तम संघटन बांधतायत. म्हणजे भाजपला ज्या 77 जागा लोकसभा विधानसभेमध्ये मिळाल्या त्यात या सुवेंदू अधिकारींचाही निश्चित काही ना काही प्रमाणात वाटा आहे, तो नाकारताही येत नाही. परंतु ज्या प्रमाणात ममता दिदींना खो देण्याची आवश्यकता आहे तर तिथे तितक्या सक्षमतेचं नेतृत्व आज भाजपकडे नाही आहे. काँग्रेसकडे तर आता कार्यकर्ते तरी आहेत का अशीच जवळपास परिस्थिती आहे. म्हणजे गेल्या वेळेच्या त्यांच्या 3-4 जागा निवडून आल्या, या लोकसभा निवडणुकीत तेवढ्याही जागा काँग्रेस रिटेन करू शकेल की नाही हाच मुळात प्रश्न आहे. विधानसभेमध्ये काँग्रेसचे 3 आमदार होते, पैकी 2 आमदारांनी मध्यंतरी तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे जवळपास नाही अशीच त्यांची परिस्थिती आहे आणि डाव्यांची हालत सुद्धा फार वेगळी नाही आहे. ते आत्ता ममता दिदींना फार मोठ्या प्रमाणावरती काहीतरी चॅलेंज करतील अशी एकतर कार्यकर्त्यांची फळी ना काँग्रेसकडे आहे ना डाव्यांकडे आहे. एक आर्थिक सुद्धा बळ तुमच्याकडे असावं लागतं, तर तेही या दोन घटकांकडे आता तेवढ्या सक्षमतेने नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ममता दिदींना चॅलेंज देण्याची क्षमता या भाजपमध्ये आहे आणि त्या दृष्टीनं राज्यातला संघर्ष अधिकाधिक पेटतो आहे आणि अशाच सुवेंदू अधिकारींसारखा एक मोहरा भाजपच्या हाताला लागलेला आहे. मिथुन चक्रवर्ती अभिनेते आपल्या सर्वांनाच माहिती आहेत किंवा सौरभ गांगुली, तर अशा काही लोकांना भाजपमध्ये घ्यायचं आणि त्यांचाही वापर पक्ष संघटनेसाठी करायचा असाही प्रयत्न भाजपनी 5-7 वर्षांपूर्वी केलेला होता. त्यावेळेला भाजपचे बंगालचे मुख्यमंत्री सौरभ गांगुली असतील अशाही चर्चा रंगलेल्या होत्या. अर्थात सौरभ गांगुलींनी त्याला दाद दिली नाही आणि राजकारण प्रवेशाविषयी त्यांनी कुठलीही भूमिका मांडली नाही, त्यापासून तो शांतपणे बाजूला झाला. मिथुन चक्रवर्तींनी त्यांची पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स काही लपवली असं नाही आहे, परंतु ते त्या ज्या सक्षमतेने ते यायला पाहिजेत तर त्या सक्षमतेने ते अजूनही भाजपबरोबर आहेत की नाही असं राज्यातल्या लोकांना दिसत नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये बऱ्याच ठिकाणी मिथुन चक्रवर्ती भाजपच्या मंचावर दिसलेले आहेत, पण त्यानंतरच्या 4-5 वर्षांच्या काळामध्ये पक्ष संघटना म्हणून हे मिथुन चक्रवर्ती दिसलेत असं काही झालेलं नाही आहे. पण येत्या काळामध्ये पुन्हा एकदा मिथुन चक्रवर्तींसारख्या एखाद्या जो सर्वसामान्य बंगाली जनमानसावर काही ना काही प्रमाणात प्रभाव टाकू शकेल सुवेंदू अधिकारींच्या बरोबर असा एखादा नेता किंवा एक अभिनेता हा तिथे आणायचा प्रयत्न भाजप करतो आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपनी म्हणजे मोदी असतील, अमित शहा असतील किंवा SmritiIrani असतील, म्हणजे स्मृती इराणींनी तर अनेक ठिकाणी बंगालीत भाषणं करून लोकांना आश्चर्यचकित केलेलं होतं. तर असे जे काही नेते आहेत तर यांना पुढं करून भाजपनी अक्षरशः रणकंदन माजवलेलं होतं आणि तिथेच खरं तर मोठ्या प्रमाणावरती दिदींच्या राजकारणाला खोप बसू शकतो अशी शक्यता लोकांना दिसलेली होती. मतदार केव्हा आपली पार्टी बदलतो, तो तेव्हाच बदलतो जेव्हा त्याला एक सक्षम असा पर्याय दिसतो. तर आम्ही सक्षम पर्याय असू शकतो ही जागा मतदारांच्या मनामध्ये निर्माण करण्यामध्ये 2022च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं बऱ्यापैकी यश मिळवलं, अन्यथा 77 जागा भाजपला घेताच आल्या नसत्या. उत्तर प्रदेशचं आपण एक थोडंसं उदाहरण बघू. मी तुम्हाला यासाठी आणखी एक वेगळं उदाहरण देतो. योगींचं आपण मूल्यमापन हे सगळं जग करते, ते मी करतोय किंवा आपण करतो अशातला भाग नाही, पण योगींचं सगळ्यात मोठं यश कुठलं आहे तर law and order. Uttar Pradesh म्हणजे गुंडागर्दी किंवा कम्प्लीट लॉलेसनेस असं ज्या स्टेटचं वर्णन केलं जायचं, योगींनी गेल्या त्यांच्या या 10 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये उत्तर प्रदेश हे एक सुशासित राज्य आहे असं चित्र निर्माण करण्यात मोठ्या प्रमाणावरती यश मिळवलेलं आहे. बुलडोझरवाले बाबा म्हणून त्यांच्याकडे म्हणजे त्यांचे विरोधक टीका करतात, ती टीका कशीही असली तरी त्यातली एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की गुंडागिर्दी मोडून काढण्यामध्ये अतिशय सक्षमतेने योगींनी यश मिळवलेलं आहे.
सर्वसामान्य माणूस, मग तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा कोणीही असो, त्याला त्याच्या जीविताची एक हमी असावी लागते. आपण इथे आहोत, सुरक्षित राहू शकतो. हातावरचं पोट आहे की नोकरी आहे हा प्रश्न नसून आपण जे काही काम करतोय तर त्याच्यामध्ये कोणी खंडणी मागणार नाही किंवा आपल्याला कोणी वेठीस धरणार नाही. आपलं सर्वसामान्य आयुष्य तितकंच साधेपणानं चालू राहू शकतं. त्यासाठी लॉ अँड ऑर्डर ही एक पर्टिक्युलर अशी डेलिकेट गोष्ट आहे आणि ती अगदी चांगली असणं आवश्यक आहे. योगींनी ते जे काही एक मॉड्यूल बसवलेलं आहे, सर्वसामान्य माणसाचं आयुष्य अधिक सुकर असलं पाहिजे, त्याला अशा गुंड पुंड वगैरे कोणाचा त्रास होणार नाही आणि तसं होत असेल तर आमच्याकडे या, आम्ही दुरुस्त करून देऊ, तर हा विश्वास त्यांनी मोठ्या प्रमाणावरती मिळवला. भाजपला तशा स्वरूपाचं काही करण्याची संधी अद्याप पश्चिम बंगालमध्ये मिळालेली नाही. परंतु जे काही आमचे बंगाली मित्र किंवा काही आमचे परिचित आहेत तिथले, ते सांगतात, ते लक्षात घेता भाजपला त्याची काही ना काही प्रमाणात हमी, की जसं उत्तर प्रदेश आहे किंवा अन्य ठिकाणी लॉ अँड ऑर्डरसाठी आम्ही काय केलं, तसं पुढच्या काळामध्ये आम्ही बंगालमध्ये सत्तेवर आल्यास लॉ अँड ऑर्डरची आम्ही परिस्थिती अशा अशा स्वरूपाची करून दाखवू. इथे अधिक प्रमाणात तुम्हाला शाश्वती असेल. आज जो हिंसाचार आहे तर तो हिंसाचार तेवढा असणार नाही. महिला असतील किंवा तरुण असतील तर त्यांच्या हाताला काम मिळेल आणि जीवनाची सुरक्षितता आम्ही प्रोव्हाइड करू शकू. हे नॅरेशन भाजपला तिथे आणायचं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु एक भाग यातला असा की हे नॅरेशन सक्षमतेने पुढं आणण्यासाठी भाजपकडे आत्ता तेवढे विश्वासार्ह नेतृत्व किंवा कणखर नेतृत्व अद्याप त्यांच्याकडे नाही. आता अशी एक चर्चा मध्यंतरी झालेली होती आणि ती नंतर त्याच्यात काही झालं नाही की बंगालचं राजकारण म्हणजे विशेषतः बंगाली जनमानस फिरवायचं असेल तर SmritiIrani एखाद्या भाजपच्या आघाडीच्या किंवा आक्रमक नेत्याला तिथे लोकसभा निवडणुकीत उतरवावं, म्हणजे त्या एक हाती बऱ्यापैकी झंझावाती दौरे किंवा हे करून जसं मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला झालं तसं त्या करतील आणि आपल्याकडून आपल्या राज्यातून अशी एक काय कणखर नेतृत्व पुन्हा उभं राहत आहे, तर त्यामुळे काही ना काही प्रमाणामध्ये जनमानस फिरवण्यात यश येईल आणि अर्थात ममता दिदींना टक्कर देण्याची क्षमता या SmritiIrani मध्ये आहे हेही या निमित्ताने स्पष्ट होईल. अमेठीत SmritiIrani गेलेल्या होत्या त्यावेळेला पहिल्या प्रयत्नात त्या हरल्या, पण दुसऱ्या प्रयत्नात त्यांनी 100% यश मिळवून दाखवलं. तर तसा काही प्रयोग भाजपने इथे करावा अशा स्वरूपाची सुद्धा एक चर्चा होऊन गेलेली होती.
आत्ता या कुठल्याही स्वरूपाच्या चर्चा नाहीत, परंतु भाजप तिथे आता ज्या पद्धतीनं संघटन किंवा संघटन करता आहे ते लक्षात घेतलं तर या 42 पैकी साधारण 30 जागांवरती भाजपनी आपली कडक अशी मोर्चेबांधणी केलेली आहे. आणि गेल्या वेळेला 18 आणि 22 असं जे इक्वेशन होतं तर या वेळेला ममता दिदींना मागं टाकून बंगालातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे लोकसभेसाठीचा सर्वात मोठा पक्ष बनण्याची धडपड भाजप करतो आहे. यात भाजपच्या बाजूनं एक असलेला प्लस पॉईंट असा आहे, जसं मी आपल्याला माहिती आहे की महिनाभरापूर्वीच भाजप बंगालमध्ये एका मंत्र्याच्या घरावरती छापा टाकण्यासाठी ईडीचे अधिकारी गेले होते, त्या ईडीच्या अधिकाऱ्यांनाच मारहाण झाली. अर्थात हा काही तसा पहिला प्रसंग आहे असं नाही, अनेक नेत्यांना त्या स्वरूपाची मारहाण झाल्याच्या घटना किंवा आंदोलनांदरम्यान झालेले हिंसाचार हे आपण बघितलेले आहे. म्हणजे एक घटना तर आपल्याला आठवत असेल तो कारण व्हायरल झालेलाच व्हिडिओ होता की लोकांनी जय श्रीरामचे नारे दिले म्हणून ममता दिदी रागवलेल्या होत्या. म्हणजे त्यांचा इगो हर्ट करण्याच्या अनेक असे लूपहोल्स हे आता काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा डावे असतील त्यांच्या हातात ते आता अशा काही आलेले आहेत. पण संधीचा फायदा उचलण्याची क्षमता काँग्रेस किंवा डाव्यांच्याकडे आत्ता तेवढी नाही जेवढी भाजपकडे आहे. त्यामुळे पुढच्या 2 महिन्यांमध्ये बंगालमधलं राजकारण हे पुन्हा रक्तरंजित होणार आहे का? आणि भाजप ज्या पद्धतीनं ममता दिदींच्या एकूणच राजकारणाला आव्हान देऊन बंगालावरती आपली किमान लोकसभेपुरती आपली जी काही पकड मजबूत करू पाहतो आहे तर त्याला ममता दिदी रोखू शकतात का, असा एक अटीतटीचा सामना आपल्याला दिसून येईल. मग इथे एक भाग असा आहे, केंद्र सरकारने ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत त्या देशात अनेक ठिकाणी राबवल्या जात आहेत, पण ममता दिदी त्या कुठल्याही योजना बंगालमध्ये राबवत नाहीत. अंतरिम अर्थसंकल्प आपण बघितला असेल तर त्यात महिलांसाठी मोठ्या प्रमाणावरती योजना सरकारने आणलेल्या आहेत. म्हणजे लखपती दिदीसारखी योजना असेल, सुकन्या योजना असेल किंवा अनेक आणखी अशा खूप योजना आहेत. आता या योजना घेऊन भाजप पुढच्या काळात बंगालमध्ये उतरणार हे स्पष्ट आहे असं तिथल्या आता बातम्या किंवा हे लक्षात घेतलं तर. त्यामुळे या निवडणुकीमध्ये बंगालमधल्या तरुण म्हणजे तरुणी आहेत किंवा महिला आहेत तर असा एक मोठा वर्ग हा मतदार म्हणून कन्व्हर्ट करण्यासाठी भाजपची धडपड सुरू आहे असं दिसत आहे. आणि ती धडपड लक्षात घेतली तर कदाचित SmritiIrani या बंगालमधून सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या असू शकतील. अर्थात मला त्याची म्हणजे ऑथेंटिकली असंच असं मी म्हणत नाही, पण एक शक्यता म्हणून, कारण तशी चाचपणी पूर्वीही झालेली होती. पण पुढच्या 2 महिन्यांमध्ये बंगालमध्ये राजकारण फक्त शाब्दिक आक्रमकतेवर राहणार आहे की ते पुन्हा हिंसाकडे जाणार आहे ते आपल्याला दिसेल. सध्या तिथे शांतता दिसत असली तरी ती वादळापूर्वीची न ठरता निवडणूक होईपर्यंत शांतच असावी एवढं तरी आपण नक्की म्हणू शकतो. मित्रांनो, आजचं आपलं विवेचन कसं वाटतं ते आम्हाला जरूर सांगा. तुमच्या प्रतिक्रियांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा GoJoScope. धन्यवाद.